प्रभावाला काय म्हणतात? ब्राह्मण. नंतर त्या ठिकाणी रजगुण आहे, पण त्या ठिकाणी सत्व मिश्रित त्या ठिकाणी काय आहे? रजगुण. तो गुण कोणाकडे आहे? क्षत्रियाकडे. नंतर वैश्य त्या ठिकाणी आहे. वैश्याला त्या ठिकाणी रजगुणच आहे, पण त्याच्यामध्ये काय आहे? सत्व मिश्रित. इकडे सत्वगुण आहे पण रजोमिश्रित सत्वगुण, तो कोण आहे? क्षत्रिय. आणि रजगुण सत्व रजगुण आहे पण सत्व मिश्रित आहे, तो कोण आहे मग? वैश्य त्या ठिकाणी आहे. खालचा रजगुण आहे पण तमो मिश्रित काय आहे? रजगुण, त्याला काय आहे? शूद्र आहे. प्रत्येकाचे त्या ठिकाणी स्वभाव ज्याने कर्म सांगितलेले आहेत. ब्राह्मणांचे स्वभावजन्य कर्म कोणते आहेत? तर त्या ठिकाणी नऊ प्रकारचे नऊ गुण. त्यांच्या स्वभावामध्ये सत्वगुणामध्ये किती गुण आहेत? नऊ गुण. कोणते? शमः, दम, तप, शौच, आहे का नाही, शांती, आर्जवम, आहे का नाही, ज्ञान, विज्ञान आणि आस्तिक्य. ही नवगुणरूपी रत्नांची माळ त्या ठिकाणी कोणी लिहिलेली असते? ब्राह्मणांनी त्या ठिकाणी लिहिलेली असते, नवगुण रत्नांची माळ. आणि त्या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणतात, जसं चाफा आहे पण तो फुलाने काय गेलेला आहे? मरून गेलेला आहे. चंदन आहे ते सुगंधाने काय झालेलं आहे? चर्चून गेलेला आहे. त्याच पद्धतीने सूर्य, चंद्र चांदण्याने त्या ठिकाणी काय झालेलं आहे? अलंकृत झालेला आहे. तसं नऊ गुणाने अलंकृत असणारा जो आहे ना तो ब्राह्मण, ब्राह्मण स्वभाव आहे, ब्रह्मकर्म आहे. नऊ गुणाने अलंकृत काय आहे? ब्रह्मकर्म त्या ठिकाणी आहे. नवगुण टिकल गलेने ब्राह्मणांचे, हे नऊ गुणाचे नऊ गुण रूपी त्या ठिकाणी हार हे ब्राह्मणांचं अव्यंग म्हणजे अंगापासून बाजूला न होणारा त्या ठिकाणी तो काय आहे? त्यांचं लेणं आहे. कोणाचं लेणं आहे ते? ब्रह्मकर्म. काही तन संधी अंग ब्राह्मणाचे. आता उचित ते क्षत्रिया तेही कर्म धनंजया सांगू ऐक प्राज्ञाची या बरोबरी. आता जे क्षत्रियाचं उचित कर्म आहे ते त्या ठिकाणी सांगतो. म्हणजे उचित म्हणजे त्या ठिकाणी शास्त्रांनी सांगितलेलं विहित कर्म क्षत्रियाचं. तर कोणतं कोणतं आहे? तर अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण सांगतात, शौर्यम तेजो धृतिर्दाक्ष्यम, बोला,
शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं
युद्ध चाप्य पलायन
युद्धे चाप्यपलायनं
दानम ईश्वर भावश्च
दानं भावश्च
शास्त्र कर्म स्वभावज.
क्षात्रं कर्म स्वभावजम्.
हा, दान ईश्वर भाव हे शास्त्र क्षात्र कर्म काय आहे? स्वभावाने त्या ठिकाणी आहे. कोणते कोणते त्या ठिकाणी सात प्रकारचे गुण. ब्रह्मकर्मामध्ये नऊ प्रकारचे गुण होते आणि क्षत्रिय कर्मामध्ये सात प्रकारचे गुण आहे. कोणते? क्षत्रियाचा स्वभाव, क्षत्रियाचे कर्म सांगितलेले आहेत. कोणते? क्षत्रिय म्हटल्यानंतर त्याच्याकडे काय असलं पाहिजे? शौर्यम. पहिला त्याचा गुण आहे काय? शौर्य, म्हणजे शूरपणा असलं पाहिजे. दुसरा गुण आहे तेज. शौर्यपणाचं वगैरे त्या ठिकाणी जीवन जगताना मनुष्याच्या तेजाचं अत्यंत महत्वाचं आहे. त्याचं तेज असलं पाहिजे. कुठेही गेला तरी तो क्षत्रियाचं काय निर्माण झालं पाहिजे? तेज. तेज म्हणजे जसा सूर्य उगवल्यानंतर झाकत नाही, आहे का नाही? सूर्य उगवल्यानंतर सूर्याच्या तेजाने तो झाकतो का सूर्य?
नाही.
नाही. त्याला काय म्हटलं जातं मग? तेज. सिंह जाम समर्थामध्ये आल्यानंतर तो काय झाकले जाईल का?
नाही.
नाही, आहे का नाही? सगळे लोक काय करतील? भयभीत होतील, कारण ते सिंहाचं काय आहे? ते तेज आहे.
लक्ष.
वाघाचं काय आहे? ते तेज आहे. एखादा साधू त्या ठिकाणी साधूचं काय असतं? तेज असतं. तसा तेज क्षत्रियाचा तेज असलं पाहिजे. धृती, धृती म्हणजे धैर्य.
धृती. धैर्य.
धृती म्हणजे काय आहे?
धैर्य.
धैर्य गुण. हा, धैर्य असलं पाहिजे माणसाकडे. धीर तो कारण साई होतो नारायण. कुठल्या गोष्टीचं धीर धरलं तर ती गोष्ट काय होत असते? सक्सेस होत असते, व्यवस्थित होत असते.
सक्सेस होते.
हा, जर धीर नसलेला मनुष्याचं जीवनामध्ये कोणतीच गोष्ट काय होत नाही, प्राप्त होत नाही. धीर धरलं पाहिजे, धाडस धरलं पाहिजे. धृती म्हणजे धीर, धैर्य. द्राक्षम, दाक्षम म्हणजे दक्षता.
समय सूचकता.
समय स्वच्छता, दक्षता म्हणजे तत्परता.
हा.
दक्षता म्हणजे काय? तत्परता त्या ठिकाणी. युद्ध चापे पलायनम म्हणजे युद्ध करण्यामध्ये अत्यंत तरबेज, चपळपणा.
तरबेज असलेला.
अपलायनम म्हणजे युद्ध करत असताना चपळपणा, चपलपणा.
पळून.
आणि अपलायन म्हणजे युद्धातून माघार न घेणे, अपलायन न होणे, पलायन न होणे त्या ठिकाणी. अपलायनम म्हणजे समोर जाणे, युद्ध करत असताना सगळ्या शूरांना, सगळ्या समस्यांना त्या ठिकाणी समोर जाणे, युद्धामध्ये निर्भयपणा असणे. <clears throat> चाप्य पलायनम, युद्धेचे अपलायनम, युद्धेच अपि अपलायनम म्हणजे अपलायनम म्हणजे न पळणे. पुन्हा किती गुण झाले आता?
शौर्य तेज धृती दाक्ष युद्ध चापे पलायनम. किती झाले? पाच झाले ना. दानम, हम्म, दान देण्याची काय असली पाहिजे? वृत्ती असली पाहिजे. आणि ईश्वर भावम, ईश्वराविषयी काय असला पाहिजे? किती झाले?
सात.
सात. हा, सात गुण झाले. हे सात गुण कोणाचे येतं? क्षत्रिय.
क्षत्रिय.
आणि नऊ गुण कोणाचे येतं?
ब्राह्मणाचे.
ब्राह्मणांचे आहे. सात गुण. शास्त्रकर्मम हे स्वभावजम, स्वभावानेच हे शास्त्रकर्म आहे. ज्याच्या त्याचे गुणाच्या प्रभावाने त्याचे त्याचे ते काय असतात? कर्म असतात. क्षात्र स्वभाव तुझा झुंजवेल. अर्जुना, आता जरी तू युद्ध केलं नाही आणि एखाद्या डोंगरामध्ये वगैरे जाऊन बसला तरी पण तिथं पण तू कदाचित एखाद्या वेळेस काय करू शकतो? युद्ध करू शकतो. कारण तुझा क्षात्रकर्म आहे. क्षात्रकर्म तुला ते राहणार नाही, कारण तुझा स्वभाव आहे. ज्याचा ज्याचा स्वभाव असतो त्या पद्धतीनं त्याचं कर्म काय होतं तिथं उमटलं जातं. शूद्राचा स्वभाव उघडा पडला जातो. शूद्र किती मोठ्या पदवीवर बसला एक त्या ठिकाणी त्याच्या कृतीतून कधीतरी तो काय होत असतो? उघडा.
उघडा पडतो.
आधी होती दासी पट्टराने केले तिचे हिंडणे नाही ना, आणि मूळ स्वभाव मूळ स्वभाव असतो ज्या त्या वर्णातला काय असतो तो.
पट्टराणी केले ती जशी मूळ स्वभाव जाईना.
दासी सुंदर दिसती म्हणून राणी झाली, परंतु तिला चार घरं फिरून आल्याशिवाय करमत नव्हतं. राजा म्हणायचा फिरलं नाही पाहिजे, तू राणी आहे. आता कोणाच्या नाही <laughs> मला करमत नाही. का बरं? कारण तिला पहिलं चार घरं फिरून कोणाचं काहीतरी उसणं मागून आणायचं.
हा.
आता राजाच्या घरी काही कमी असतं का? पण ती जायची म्हणायची, बाई मिरच्या द्या जास्त का उसण्या, हे करा ते करा अमकं तमकं, <laughs> तुमच्याकडे काही आहे का? असलं तर देऊन टाका. कमी नव्हतं, पण तो स्वभाव होता. तो काय होता? <laughs> काही माणसाला काहीच कमी नसतं, पण मागायचा काय असतो त्यांचा स्वभाव असतो.
स्वभाव होता. नाद असतो स्वभाव.
कोणाला मागतात, कोणाला सोडित नाहीत ते. महाराज जरी गावात आला तर त्याला म्हणतात, महाराज काही ना काही द्या, तुळशीची माळ का व्हायना पण द्या मला. <laughs> तुमच्या गळ्यात दोन काय करायचे? त्याला सांगितलं आता आपण आळंदी पंढरीला गेले राम, मी तर तिथून गेल्यावर तर आणीनच, पण ही द्या तुमची आता. <laughs> काहीतरी मागणं हा त्याचा काय असतो महाराज स्वभाव.
स्वभाव असतो.
जसं शास्त्रकर्म स्वभाव आहे. त्या ठिकाणी एक चांभार जीवनाला वैतागला गेला एका राज्यामध्ये. त्या ठिकाणी पूर्वीचा राजा वारला होता. आता तिथं त्या ठिकाणी राजगादीवर बसवायचं होतं म्हणून ती पद्धत होती. राजा निवडायचा कसा, तर पूर्वीची पद्धत होती हत्तीच्या सुंडीमध्ये माळ द्यायची आणि तो हत्ती अचानक एखाद्या माणसाच्या गळ्यामध्ये काय करायचा, ती हार टाकायचा, माळ टाकायचा. मग टाकल्यानंतर <clears throat> त्याला राजा म्हणून ते लोक स्वीकारायचे. तर तिथं त्या दिवशी हत्तीच्या सोंडेत माळ दिली फुलाची. ह्या तोबा लोकांच्या गर्दी झाली. कोणाला वाटायचं आपल्या गळ्यात टाकीन हत्ती माळ, कोणाला नको राजपद. तिथं तोबा गर्दी झाली त्या ठिकाणी. आणि हा चांभार असणारा तिथून त्या गावावरून त्याला पुढच्या गावाला तो चालला. त्याला वाटलं कशाची गर्दी, काय नाटक आहे का गारुड्याचा खेळ आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तो काय झालेला आहे, तिथं त्या ठिकाणी तो पाहायला आला. त्यांनी सहज असं कशाची गर्दी म्हणून सहज असं त्यांनी काय केलेलं आहे, डोकावलेलं आहे. डोकावल्याबरोबर हातीनं दिली त्याच्या गळ्यात माळ टाकून. वा म्हणले, हेच राजा आहे. त्याला राजसिंहासनावर बसवलं, नाव घातलं, धुतलं, आंघोळ घातली आणि त्याला राज्यपद तो करायला लागला. त्याचं राजपद त्या ठिकाणी सुरू झालं. आणि राजपद सुरू झाल्यानंतर एक दिवस सगळे प्रधान वगैरे त्या ठिकाणी बसलेले आहेत, तर त्यांची मीटिंग सुरू झाली, त्या ठिकाणी चर्चा वगैरे सुरू झाली. तेव्हा कसं करायचं काय करायचं, तर एक प्रधान राजा म्हणू लागला आपण असं करू. तर एक प्रधान म्हणला नाही नाही राजे साहेब तसं नाही, आपण असंच करू, पूर्वीचे राजे असं करीत होते, आपण असं करू. नाही नाही असं करू. ते म्हण नाही असंच करू. त्याला राग आला राजाला. ते म्हणला हे बघ जास्त बोलशील ना रापीच टोचीन बरी मग तुला.
<laughs>
रापी टोचीन काय भानगडी ही? हा राजाने मला तुला दंड करीन वगैरे कोंडून टाकीन, रापी टोचीन काय भान. आणि नंतर कळालं रापी टोचीन कसं काय म्हणलं गडे हे. मग त्याचा शोध केला, म्हणले हे काय आहे, चांभार आहे.
सांभाळ.
मग त्याला सवय, कोणी काही म्हणलं की रापी टोचीन म्हणून. <laughs> त्याचा काय झाला स्वभाव तिथं काय झाला उघडं पड. हा ज्याचा त्याचा काय असतो त्या ठिकाणी स्वभाव आहे, काय का नाही. एक ब्राह्मणा संघ <clears throat> Dhangar गेला आणि त्या ठिकाणी तिथं गेल्यानंतर म्हणले अरे ब्राह्मण पंगत आहे काय, तू जरा बाहेर बसला तर बरं होईल. नाही नाही म्हणे मला भूक लागली. अरे पण म्हणे मग कपडे काढावं लागतं, काढीन म्हणे. बर म्हणे. आणि जेवताना पद्धतशीर जेवावं लागलं, जेवण म्हणे सगळं काही, पाणी गिनी फिरावं लागतं म्हणे, फिरन. बसला कपडे गिपडे काढले. हा त्या ठिकाणी सगळ्यांनी वदनी कवळदेव पुंडलिकाचा गजर झाला. पाणी फिरितानी त्या ठिकाणी सगळ्यांनी असं पाणी फिरलं, पण याला कधी पाणी फिरायची सवय नव्हती. हे सगळ्याकडे पाहून करीत होता. त्या ब्राह्मणाने सांगितलं हे जसं आम्ही जसं करीन तसं करायचं. सगळ्यांनी पाणी फिरलं, पण यांनी बी पाणी घेतलं, पण असं उलट फिरलं. उलट फिरल्यानंतर शेजारचा ब्राह्मण म्हणला धनगरीस का काय? तेव्हा कस काय ओळखील, कस काय ओळखील, हे पाणी उलट फिरलं म्हणून ओळखलं आहे का नाही.
स्वभाव तसं त्या ठिकाणी ब्राह्मणांचा स्वभाव क्षम दम. परमेश्वर काय देवाकडे बघू नको तू. शम दम शौर्य तेजो क्षम दम तपसौचम हे ब्राह्मणांचे कर्म आहे. शम आंतरनिग्रह, दम म्हणजे इंद्रियांचा बाहेर निग्रह, शम दम. तप म्हणजे त्या ठिकाणी तपाचं आचरण करणं, शौच म्हणजे सुचिरभूतपणा, शांती शांती धारण करणं, आर्जव म्हणजे सरळपणा, ज्ञानम म्हणजे त्या ठिकाणी ज्ञान, विज्ञानम म्हणजे भौतिक ज्ञान, आस्तिक्यम म्हणजे त्या ठिकाणी आस्तिकपणा. हे ब्राह्मणाचे काय आहे ते ब्राह्मणांचा तो स्वभाव कर्म आहे. आता क्षत्रियाचे स्वभाव कर्म कोणते आहेत? शौर्यम काय आहे मग ज्ञानोबाराय आता काय म्हणतात शौर्य? शौर्याविषयी ज्ञानोबारायांची ओवी काय आहे? तरी भानू हा तेजे नापेक्षे जेवी विरजे का शिव न पाहिजे जावळिया. किती शौर्य, किती शूरपणा, एवढा शूरपणा की निर्भयपणा. जसा सिंह जंगलामध्ये वगैरे त्या ठिकाणी फिरत.